ह्या ॲनिव्हर्सरी सरप्राईजसाठी वैशाली कॅप्सूल रिसॉर्टचे आणि यूट्यूबर्स आणि क्रिएटरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आता अशा प्रकारे Mandar shetye. नाही नाही, म्हटलं पाहिजे, म्हटलं पाहिजे.
नाही नाही, असं नाही.
ओके हा.
माझं नाव मंदार, राहतो मी आमरणला. माझं नाव मंदार, राहतो मी आमरणला. मयुरीचं नाव घेतो, सबस्क्राईब करा चॅनलला.
नाही नाही, म्हटलं पाहिजे, कोणीतरी सांगा.
मोरो गुजरात.
कोणा विचारतो? होय विचारतो. नाही अजून झाले.
अरे बाबा, तो स्टार्ट नाही होणार त्याची गाडी.
लेतो.
त्याची गाडी आहे आकाश, ए आकाश, त्याची गाडी जरा स्टार्ट कर.
ए असे वहिनी.
अरे लग्नाला म्हटलं.
मोरो गुजरात में. ए बाबा, मोरो गुजरात में.
ह्यो काय सांगता? सांग रे, सांग सांग मरे आता तू. तो एक केक केक.
एक मिनिट, एक मिनिट.
उखाणे नसतात गुजरातीमध्ये, फक्त शिव्या असतात.
सांगू नये, सांगू नये, सांग.
मोदी प्रधानमंत्री रो कॉम.
हे कुठली भाषा आहे?
अरे बोल बिंदास.
भाजीत भाजी मेथीची.
भाजी भाजी मेथीची, मंदार माझ्या प्रीतीची. बोल चल. सोपा विषय.
माझं पोट दिसतंय का?
खुर्चीवर खुर्ची, संगीत खुर्ची. ऐका रे, ऐका.
हा, रोल कॅमेरा ऍक्शन.
ए, चला चला जाऊया. तूच घे ना त्याच्या.
तूच घे बाई, तूच घे. आम्ही या करतो सबस्क्राईब.
अरे मेमरी संपत दिली, लवकर हा. रोलिंग एक मिनिटापासून चालू हा.
चला, बोला लवकर.
जायचे आहे, जायचे आहे.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ए, थांबा, ए डिस्टर्ब नको करू ए.
अरे डिक्शनरीत देता.
ए, हा बाजूला प्रॉम्प्टर आहे. स्क्रिप्ट तुझ्याकडे आहे का?
एवढं लांबलचक येणार आहे.
सांगायचं असतं.
चला चला, ए, लवकर लवकर.
धेड्यावर धेड्यावर धेडे.
अरे याला जवळ घे बोलला तू.
अरे त्याला जवळ घे.
सॉरी सॉरी, चला.
हे मंदार, जवळ जा जरा. अरे फ्रेम मध्ये येणं नाही, जवळ जा.
माईक माईक जवळ बघ.
काय कळला?
धेड्यावर धेडे, लग्नात सगळे धेडे, मंदार सोडून बाकी सगळे पोरगे रेडे.
चला रे, तर जाऊया.
चला रे, आम्ही जातो, आम्ही जातो.
मंदार, पहिलं कधी भेटलास किंवा कधी मयुरीला पाहिलंस तू?
वा, ह्या बरा इंटरेस्टिंग.
खूप लहान, मोबाईल नव्हते तेव्हा.
अच्छा, पण कुठे पाहिलंस, कुठे पाहिलंस? आता ती गुजरातला असते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुझं लग्न देखील गुजरातला झालं, रिसेप्शन इकडे झालं, पण तू पहिल्यांदा कुठे भेटलास? आता अख्खी जनता बघते, म्हणजे लोकांना देखील प्रश्न आहे की गुजरातवरून तू मुलगी आणली कशी? कर गुजरातला गेलेला तेव्हा काय काय रिलेशन होतं?
खरं तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की मयुरी गुजराती आहे की मराठी. तर मयुरी मराठी असा, त्याचो अखेरी गाव असा. ते आजोबा पंजोबा तिकडे स्थायिक झाले असतील, त्याच्यानंतर त्याचं शिक्षण वगैरे तिकडे झालं, त्याच्यामुळे तेव्हा गुजराती जास्त येतात, मराठी थोडीशी कमी येतात. त्याच्यामुळे त्या बऱ्याच जणांना वाटत असत की त्या गुजराती असा, पण मयुरी मराठी असा आणि नात्यातला असा, त्याच्यामुळे घराकडे येणं जाणं असायचा. त्याच्यामुळे ह्या जवळ झाला.
काय नातं काय होतं? नातं काय होतं?
मामाचा चेडू होता.
या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली, या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली.
मयुरी, तुला काय आवडलं?
मंदारमध्ये काय बघितलं?
म्हणजे तुला असं का वाटलं की आपण मंदारशी लग्न करावं?
असा तोच आवडतो.
नाही, पण काहीतरी क्वालिटीज असतील ना?
काय?
Special quality.
Special.
काहीतरी प्रत्येक माणसामध्ये स्पेशल क्वालिटी असते. जरा
नाही ना, माईकवर, माईकवर, माईकवर.
माईक वर घेऊन.
नेमशीत घरा का सगळे.
माईक जवळ घेऊन बोल ना.
Next question, next Next question, next question.
मी पकडतो.
चला आता सगळ्यांनी ये लकी.
कसं आहे माहिती का? कारण घरात मी बघतो, म्हणून मी माझ्या बायकोला आवडतो.
चालला. Next question.
एका शब्दात जर डिस्क्राईब करायला जाशील बायकोला स्वतःच्या, शेवटचाच प्रश्न आहे, एका शब्दात जर तुला बायकोला डिस्क्राईब करायचं असेल, जसं आपण कोकण म्हटलं की स्वर्ग म्हणतो, तर बायको म्हटल्यावर तू काय म्हणशील?
सर्वस्व.
एक नंबर, एक नंबर. काय काय तू काय म्हणशील? नाही नाही, असं नाही, नाही, असं नाही, काहीतरी डिस्क्राईब करशील ना, काहीतरी डिस्क्राईब कर. सो मयुरी लाजते, असेच तुम्ही सगळे दोघे जण एकत्र राहा. जसं मंदार आपल्या कुटुंबाला एकत्रित घेऊन चालतोय आणि तुझी साथ त्याला लाभलेली आहे. बरीच वर्ष मंदारने स्वतःने खूप स्ट्रगल केलं. स्ट्रगल म्हणण्यापेक्षा काय आहे की त्यांनी स्वतःच्या फॅमिलीला सांभाळलं आणि आज त्याची बायको आल्यानंतर तो कुठेतरी फ्री झाला आणि त्याला फ्री टाइम मिळतोय. सो एका यशस्वी पुरुषामागे नेहमीच एक स्त्री उभी असते, तशीच मंदारच्या मागे तू उभी आहेस. तुमच्या दोघांच्या उदंड आयुष्यासाठी आणि पुढच्या फ्युचरसाठी सगळ्या युट्यूब फॅमिलीकडनं खूप खूप शुभेच्छा.
टाळ्या.
पण ए, थांब थांब, आता ह्या सगळ्यात हा ह्या चमका आता. ए थांब थांब, असं नाही, असं नाही, असं नाही बाई. गुडघ्यार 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 ह्या करा नाही. ए, खुर्ची बाजू घे, खुर्ची बाजू. कोरस कोरस. गुडघ्यावर गुडघ्यावर.
गुडघ्यावर रेडी नाही नाही, गुडघ्यावर बसा का?
असं दे.
वा ये मुवमेंट है, मुवमेंट है भाई, मुवमेंट है.
ए मंदार मंदार, आता एकदा I love you म्हण मोठ्या.
Yes yes.
दोनायला हात लांब करू ना.
असं असं, शाहरुख खान, शाहरुख खान, शाहरुख खान, शाहरुख खान.
शाहरुख खान सारखे. अरे काय? ए, नाही, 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 असं नाही, असं नाही.
नाव घेऊ
नाव घेऊ. तसं नाव नाही. आता रोल कॅमेरा,
गुंजा आवाज गुंजा होया.
Mayuri, I love you.
तर आजचा प्रयोग संपलेला आहे. उद्या हसरत दुसरा प्रयोग. करतात.
ते ए, दे.
आणि ते दुसरा.
500 रुपये.
तुझं काय करायचंय?
तुझं काय हा?
एक नंबर मजा आहे.